जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदी प्रशांत गायकवाड यांची वर्णी लावा. जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून काम करताना आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे आकस्मिक निधन झाले. आता त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर अध्यक्ष म्हणून संचालक प्रशांत गायकवाड यांची वर्णी लावावी अशी मागणी होत आहे. जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाची बैठक लवकरच होईल आणि बँकेच्या रिक्त झालेल्या अध्यक्षपदाबाबत सहकार प्राधिकरणाला कळवले जाईल. त्यानंतर प्राधिकरणाकडून नवीन अध्यक्ष निवडीबाबत कार्यक्रम बँकेला दिला जाईल. त्यानुसार अध्यक्षपदाची निवड होईल. ही प्रक्रिया सुरू होण्याच्या अगोदरपासूनच अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागणार यावर चर्चा होत आहे. अजित पवार यांचे खंदे समर्थक म्हणून प्रशांत गायकवाड यांना ओळखले जाते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रशांत गायकवाड व माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुजित झावरे इच्छुक होते. राजकीय घडामोडीत त्यांना थांबविण्यात आले. त्यांच्याऐवजी काशीनाथ दाते यांना उमेदवारी देण्यात आली. ते विजयी झाले. त्यावेळी झावरे व गायकवाड यांना आगामी काळात योग्य ती संधी दिली जाईल असा शब्द पक्षश्रेष्ठींसह जिल्ह्यातील मातब्बरांनी दिला होता. निवडणूक झाल्यानंतर कार्यक्रमांसह इतर ठिकाणी सुजित झावरे यांना डावलण्यात येत होते. त्यामुळे ते पक्षातून बाहेर पडत आहेत. आता गायकवाड यांचे पुनर्वसन होण्याची संधी आहे. त्यामुळे त्यांना या पदाची संधी द्यावी अशी मागणी आता होत आहे. संचालक मंडळाची मुदत फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये संपत असल्याने नव्या अध्यक्षांना तीन महिन्यांचाच कालावधी मिळणार आहे. या तीन महिन्याच्या काळात गायकवाड यांच्याकडून चांगले काम होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गायकवाड यांना संधी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत सुरू असलेला संघर्ष थांबविण्याची अजित पवारांपुढे ही एक चांगली संधी चालून आली आहे. अन्यथा पक्षांतर्गत संघर्ष होऊन राष्ट्रवादीची पिछेहाट आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होईल अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.